नमस्कार शेतकरी बंधूंनो, जसं की तुम्ही पाहू शकता सध्या आपण उपस्थित आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनई या गावामध्ये दत्तात्रय शिंदे या प्रगतशील शेतकरी यांच्या झेंडू प्लॉटवर. तर खास करून आज आपण त्यांच्याकडनंच आपल्या केबी कंपनीचे जे त्यांनी नोवाझाईम हे प्रोडक्ट वापरलेलं आहे तर त्याचा अभिप्राय जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. त्यांना त्यांच्या झेंडू प्लॉटमध्ये कशा प्रकारे फरक जाणवला त्याबद्दल माहिती घेणार आहोत. नमस्कार सर, आपल्या शेतकरी बंधूंना आपला छोटासा एक परिचय करून द्या.
नमस्कार. माझं नाव दत्तात्रय रमाजी शिंदे, बेलेकरवाडी रोड, सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. 9960625643.
ओके, जसं की सर तुम्ही आता ऑलरेडी नोवाझाईम तर वापरलेला आहे, बट एक सांगू शकाल की सुरुवातीला तुम्हाला कशी माहिती मिळाली सर, प्रॉडक्टबद्दल असेल किंवा मार्गदर्शन कसं मिळालं?
हो. आता आम्ही कसं बाकीचे वेगवेगळे बरेचसे शेती प्लॉट करत असतो, त्यामुळं आमचे जे साहेब लोक आहेत तुमच्या कंपनीचे, त्यांनी येऊन आम्हाला माहिती दिली. त्यांच्याकडनं आम्हाला या प्रॉडक्टची माहिती मिळाली.
ओके
हां, माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्यांचा यूज केला आहे. त्यामुळं आम्हाला त्या पद्धतीनं चांगला पिकावर यूज केल्यानंतर चांगल्या पद्धतीनं त्याचा रिझल्ट आला आहे.
ओके, साधारण फवारणी कधी घेतलेली सर तुम्ही ह्या प्रॉडक्टची?
एक 4-5 दिवसापूर्वी आम्ही या प्रॉडक्टची फवारणी घेतलेली आहे, ते पण त्याचा रिझल्ट एकदम छान आलेला आहे.
ओके, जसं की तुमच्या आजूबाजूच्या एरियामध्ये सुद्धा झेंडू पिकाचा जो प्लॉट आहे तर तो घेतला जाईल किंवा घेतला असेल बरोबर, तर त्यांच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक जाणवतो सर तुम्हाला रिझल्टमध्ये?
हे प्रॉडक्ट वापरल्यानंतर बाकीच्या आणि आमच्या झेंडूमध्ये बराचसा फुलाचं साईज, म्हणजे झाडाची कॅनोपी वगैरे ह्या पद्धतीत आम्हाला बराचसा फरक आहे हे प्रॉडक्ट वापरल्यामुळं.
ओके, साधारण ही सर व्हरायटी कोणती लावलेली सर तुम्ही?
हे कल्पवृक्ष आहे.
ओके, आणि याच्यामध्ये जेव्हा तुम्ही नोवाझाईमची फवारणी घेतली असेल साईजला तर चांगल्या प्रकारे मिळतोय सर बरोबर, तर तुम्हाला मार्केटमध्ये कसं सर डिफरन्स वाटतोय?
हो. हो. नाही, मार्केटमध्ये तर हे म्हणजे व्हरायटी आणि हे प्रॉडक्ट वापरल्यामुळं फुलाची साईज आणि त्याची चमक वगैरे असल्यामुळं मार्केटला एकदम सुरुवातीलाच म्हणजे एक नंबरला विकतोय हा झेंडू आज.
ओके, बाकी शेतकरी मित्रांना काय सर संदेश द्याल वापरण्यासाठी?
हो. बाकी बाकी शेतकरी मित्रांना सुद्धा आम्ही जे वापरलं आहे, आम्हाला त्याचा जे पिकावर जो वापरल्यानंतर जो फायदा झाला आणि त्याच्यामुळं जे उत्पन्न वाढले आणि त्याच्यातून जो आपल्याला आर्थिक जो चांगल्या पद्धतीनं फायदा होतो आहे, त्यामुळं आम्ही सुद्धा बाकीच्या शेतकऱ्यांना हे सांगू शकतो की हे तुम्ही हे प्रॉडक्ट वापरावे आणि त्याचा फायदा करून घ्यावा.
धन्यवाद सर, आपण खरंच आपल्या झेंडू प्लॉटमध्ये जो काय तुम्हाला रिझल्ट आलाय तर त्याचा मौल्यवान तुम्ही आपला अभिप्राय दिला त्याबद्दल संपूर्ण केबी परिवारातर्फे आपलं धन्यवाद सर.
बरं बरं, तुमचं पण धन्यवाद.
जसं की आता तुम्ही पाहिलंच असेल की हा जो प्लॉट आहे साधारण 90 दिवसांच्या आसपासचा हा प्लॉट आहे, तरी देखील आणि आज जर आपण पाहिलं तर जास्त उन्हाची कळा असताना सुद्धा हा प्लॉट अगदी हिरवेगार पण आहे. तुम्हाला हा तुम्ही पाहू शकता हिरवेगार आहे. बाजारपेठेमध्ये देखील त्यांना आत्ताच्या सीझननुसार चांगल्या प्रकारे मार्केट भाव देखील मिळत आहे. तर शेतकरी बंधूंनो, जसं की तुम्ही आत्ताच ऐकलं असेल त्यांना कशा प्रकारे रिझल्ट मिळालेला आहे. तर तुम्हाला देखील विनंती राहील, तुमच्या देखील झेंडू पिकामध्ये खास करून फुलोरा जास्तीत जास्त वाढावा किंवा चांगल्या प्रकारे त्याची साईज व्हावी, मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे त्याला भाव मिळावा, यासाठी तुम्ही केबी कंपनीचे नोवाझाईम हे प्रोडक्ट अवश्य वापरू शकता. तर शेतकरी बंधूंना, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी मित्रांना पाठवायला विसरू नका. धन्यवाद.